घराणेशाहीचा काय अंत झाला म्हणतात, मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाही का?
श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदेचा मुलगाच आहे ना, त्याच्याबद्दल काय वादच नाही. पण ते घराणेशाहीचा विषय नाही. त्यावेळेस कल्याण लोकसभेचा शिवसेनेकडे यावी म्हणून ती केलेली तडजोड आहे. त्यामुळे इथे काय घराणेशाहीचा प्रश्न येत नाही. जशी घराणेशाही उद्धव ठाकरे गटामध्ये आहे, एका नंतर एक, एकानंतर, तशी घराणेशाही तर नाही ना. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ते फक्त खासदार आहेत, त्यांना काय प्रमोट तर केलं नाही ना की बाबा हा माझा पुढचा वारसदार आहे किंवा हा पूर्ण पक्षाचा पुढचा नेता आहे, असं कुठे प्रमोट तर केलं नाही ना. त्यामुळे घराणेशाही बोलता नाही येणार ना. ते आधीपासूनच खासदार आहेत आणि फक्त खासदार आहेत ते. त्यांना जसं त्यांना युवा सेनेचं अध्यक्षपद किंवा नंतर आमदारकी वगैरे, नंतर मग मंत्रिपद असं तर काय केलेलं नाही आहे ना. त्यामुळे संजय राऊतांनी तर ह्याबद्दल बोलूच नाही. त्या माणसाचे काय त्याचं डोकं फिरलेलं आहे व तुम्ही तरी सांगा त्याला.